अडतीस. अखंड हिंदुस्थानासाठी लढण्याचा निर्धार करा. देशाचे एकीकडे विच्छेदन झाले आहे. सारी परिस्थिती भयानक आणि हिंदूंना मारक झाली आहे. अशा परिस्थितीत राष्ट्रध्वज कोणता असावा याची चर्चा करणारे मेलेले राष्ट्र हेच मी पाहतो आहे. राष्ट्रध्वजाची चर्चा कसली करता? राजसत्ता हाती असणाऱ्यांनी यावेळी प्रथम कर्तव्य जर कोणते करावयाचे तर ते हे की निजामच्या सरसीमेवर तोफखाने उभे करून वराडच्या प्रश्नाला सहाय्य करायला हवे होते. निजामाशी त्याच रोखाने जेव्हा नेम रोखला जाईल त्याचवेळी निजाम वळेल, एरवी नाही. पंजाब पेटला, शिखांचे सर्वस्व गेले. अशावेळी राष्ट्रध्वजाची चर्चा करण्यापेक्षा पंजाबच्या सरहद्दीवर सैन्य ठेवायचे सहाय्य द्यायला पाहिजे. नवरी पळून नेली आणि बाकी सारा सोहळा सुरू आहे, असा हा हास्यास्पद प्रकार होत आहे. हे वंशषंढतेचे लक्षण आहे. लढाईविना आपण भारतातले तीन प्रांत पाकिस्तानात ढकलले. ही चूक आपलीच आहे. या षंढतेला इतिहासात तोड मिळणार नाही. असा प्रसंग येऊ नये म्हणून आम्ही सर्व प्रयत्नांनी सांगितले, पण ते मंडळींनी ऐकले नाहीत. पाकिस्तान हे या दुबळ्या दुर्बलाकडून दिले जाणार हे सुद्धा आम्ही सांगितले होते, पण ऐकतो कोण? जसा समाज तसे पुढारी, तसा त्यांचा इतिहास. ध्वजावर चक्र असावे की चरखा असावा अशी चर्चा आहे. हे सर्व व्यर्थ आहे. आज जो राष्ट्रध्वज म्हणून पुढे आला आहे त्यासंबंधी मी थोडे सांगतो. त्या राष्ट्रध्वजावर चरखा जाऊन चक्र हे मला बरेच आवडले. राष्ट्रीय जीवनाच्या भावना पिसून पिसून काढलेला अर्क तोच राष्ट्रध्वज म्हणजे राष्ट्राच्या अंतर्भूत कल्पनेचे प्रतीक आणि त्या दृष्टीने अर्थशून्य चरख्यापेक्षा विजयशाली सामर्थ्यसंपन्न आणि पराक्रमाचे प्रतीक ठरलेले चक्र हे धर्मचक्र आहे. हे या लोकांच्या लक्षात आले नाही. असो, ते चक्र राष्ट्रध्वजावर आहे हेही काही कमी प्रगतीचे लक्षण नव्हे. आज आपणास सर्वत्र दोन ध्वज दिसत आहेत. एक म्हणजे अखिल हिंदूंचा ध्वज आणि दुसरा म्हणजे अनेक लोकांना एकत्र आणणारा, आणू इच्छिणारा, घटना समितीने संमत केलेला अशोक धर्मचिन्ह चक्रधारी ध्वज. हा जो दुसरा ध्वज आहे तो इंडियन युनियनचा ध्वज आहे. ही घटना समिती आमची नाही, ब्रिटिश संगिनीवर उभी राहिलेली आणि जिच्यावर आमचा विश्वास नाही अशी ती घटना समिती आहे.
देशाने नेमलेली ती घटना समिती नाही हे लक्षात ठेवा. परंतु असे जरी असले तरी तिने बनवलेल्या ध्वजावर धर्मचक्र आहे. हे भगवानाचे चक्र आहे. सम्राट हर्षाचे मानचिन्ह आहे. सम्राट चंद्रगुप्त आणि चाणक्य यांच्या सैन्यांनी आपली सरहद हिंदुकुश गंधारपर्यंत नेली, त्याचे हे मानचिन्ह. म्हणजे हे चक्र सम्राट अशोकाचे चक्र नाही असे इतिहास सांगतो. रंग जातीवाचक नाहीत असे आम्हाला सांगण्यात येते. मग याच तीन रंगांवर प्रेम का? सौंदर्याच्या दृष्टीने विचार करावयाचा असल्यास मला काहीच म्हणायचे नाही. त्या ध्वजाचा आपल्याला अपमान करायचा नाही. त्याचा मानसन्मान केल्यास मला काही त्याचे वाटणार नाही. परंतु हा इंडियन युनियनचा ध्वज आहे हे मात्र विसरू नका. पण जिथे पाकिस्तान देऊ केल्यावर उरलेले इंडियन युनियन हेच मान्य नाही, तिथे त्याच्या ध्वजाचा प्रश्नच काय? आम्हाला अखंड हिंदुस्तान माहिती आहे आणि त्याचा राष्ट्रध्वज हा भगवाच राहिला पाहिजे. शीर देऊन आईचे धड मिळवण्याचा हा प्रकार आहे. मोठा खेदकारी आहे. खैबर खिंड देऊन टाकली नि उरलेल्यांचे संरक्षण करण्याचा घाट घालण्यात येत आहे. ही केवढी नामुष्कीची गोष्ट आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले, तो ध्वज भूतकाळी, वर्तमानकाळी आणि भविष्यकाळीही आम्हाला पूर्वजांच्या पराक्रमाची स्मृती करून देत आहे. देऊ शकतो नि देईल. तोच आमचा कृपाण कुंडलिनीयुक्त भगवा ध्वज आणि हाच ध्वज आमचा राष्ट्रध्वज म्हणूनच राहिला पाहिजे. ज्याला ज्याला म्हणून हिंदुस्थान अखंड करायचा आहे, पाकिस्तान परत मिळवायचे आहे, त्याला त्याला हिंदू राष्ट्राचा ध्वज म्हणून कृपाण कुंडलिनीयुक्त भगवा ध्वज हाच मानला पाहिजे. हिंदू धर्माचा जर कोणता ध्वज असेल तर तो हाच भगवा ध्वज. काही लोक म्हणतात हा ध्वज पेशव्यांचा आहे. आधी पेशवे झाले की आधी शिवाजी महाराज झाले? आधी पेशवे झाले की आधी भगवा ध्वज? ज्यांना माहीत नाही त्यांच्या ज्ञानाची मला कीव येते. पण ते काही असो, पेशव्यांनी त्याच ध्वजाच्या स्फूर्तीने दिल्लीचे तख्त फोडले, शिखांचा अन्याय थांबवला, हिंदूंची लाज राखली. असा हा पराक्रमशाली भगवा ध्वज पेशव्यांचा म्हटला तरी चालेल. पेशवे तरी हिंदूंकरताच लढले ना. चोहीकडून चढाओढ करून मुस्लिमांच्या दिल्लीत हिंदू बहुसंख्य दिसते, त्याला हाच भगवा ध्वज कारणीभूत झाला ना.
भगव्या ध्वजाची परंपरा पुराण काळापासून आहे. शरीरातल्या चैतन्याचे ते प्रतीक आहे. अटकेवर झेंडा फडकवला तो पेशव्यांचा पराक्रमशाली ध्वज म्हणून का होईना, तोच आम्ही मानणार. भगव्या ध्वजाची परंपरा विचारणाऱ्यांना मी प्रश्न विचारतो की तुमच्या ध्वजाला काय परंपरा आहे? सत्तावीस वर्षांची प्रचंड परंपराच की नाही? तुम्ही आमच्या ध्वजाचा मान राखला तर आम्ही तुमच्या ध्वजाचा अवश्य राखू. शत्रूच्या हिरव्या ध्वजाचा प्रतिकार होईल तर तो भगव्या ध्वजानीच. हिरव्या ध्वजाच्या चिंधड्या भगव्या ध्वजानीच उडवल्या आहेत, त्या काही तुमच्या इंडियन युनियनच्या ध्वजानी नव्हे. भगव्या ध्वजासाठी मरा, फाशी जा, सबंध पिढी गारद होऊ द्या. उद्या असेही होण्याचा संभव आहे की घटना समितीने ठरवलेल्या इंडियन युनियनच्या ध्वजाला राष्ट्रध्वज न मानता जो कोणी भगव्या ध्वजाला राष्ट्रध्वज मानील तो राजद्रोही ठरेल. पण लक्षात ठेवा, तसा प्रसंग आला तर भगव्या ध्वजाच्या मानासाठी, स्फुल्लिंगासाठी, त्याच्या सन्मान संरक्षणासाठी तुरुंगात जा, मरा, फासावर लटका. ही समोर बसलेली सबंध पिढीच्या पिढी गारद होऊ द्या, पण भगवा ध्वज हाच हिंदू राष्ट्राचा ध्वज म्हणून कायम ठेवा.